नमस्कार मंडळी, गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रभर चर्चेत असलेल्या पुण्यातील मुळशी तालुक्यातील vaishnavi hagavane आत्महत्या प्रकरणाला आता नवीनच वळण मिळालं आहे. बुधवारी पुणे न्यायालयात या प्रकरणाची सुनावणी झाली आणि यावेळी हगवणे कुटुंबाच्या वकिलांनी कोर्टात काही खळबळजनक दावे केले आहेत, ज्यामुळे हे प्रकरण आणखीनच गुंतागुंतीचं झालं आहे. न्यायालयाने वैष्णवीचा सासरा राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे यांना 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली असून नवरा शशांक, नणंद करिश्मा आणि सासू लता या तिघांना एका दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. या सुनावणी दरम्यान हगवणे यांच्या वकिलांनी त्यांच्या आशिलाची बाजू मांडताना वैष्णवीच्या चारित्र्यावरच थेट बोट ठेवलं आहे आणि गंभीर आरोप केले आहेत. चला या प्रकरणाला नेमकं काय वेगळं वळण मिळालं आहे हे सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. हगवणे कुटुंबाच्या वकिलांनी कोर्टात युक्तिवाद करताना एक धक्कादायक दावा केला. त्यांच्या मते वैष्णवीची प्रवृत्तीच आत्महत्या करण्याची होती, ती मुलगी वेगळी होती असं म्हणत वकिलांनी वैष्णवीने यापूर्वी अनेकदा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता असा युक्तिवाद केला. यात तिने एकदा उंदराचे विष पिऊन आणि एकदा गाडीतून उडी मारून जीव संपवण्याचा प्रयत्न केल्याचा दावा वकिलांनी केला. या व्यतिरिक्त वकिलांनी असंही म्हटलं की वैष्णवी एका नको त्या व्यक्तीबरोबर चॅट करायची आणि हे चॅट हगवणे कुटुंबाने पकडले होते. त्या व्यक्तीने वैष्णवीला नकार दिल्यानेच ती नैराश्यात गेली आणि तिने आत्महत्या केली असा युक्तिवाद वकिलांनी केला. आणि विशेष म्हणजे ज्या व्यक्तीसोबत वैष्णवी चॅट करत होती त्याचा साखरपुडा वैष्णवीच्या आत्महत्येच्या 2 दिवसांनी म्हणजेच 18 मे रोजी झाला होता आणि वकिलांनी तपास अधिकाऱ्यांना त्या व्यक्तीचे नाव दिलं असून पोलिसांनी त्या व्यक्तीची चौकशी का केली नाही असा सवालही कोर्टात उपस्थित केला होता. या युक्तिवादादरम्यान हगवणे कुटुंबाच्या वकिलांनी हुंड्याच्या आरोपांवरही तीव्र आक्षेप घेतला आहे. त्यांनी म्हटलं आहे की हगवणे कुटुंब हे उद्योजक कुटुंब आहे, त्यांच्याकडे 5 कोटींच्या गाड्या नुसत्या पडून आहेत, मग 40 लाखांच्या फॉर्च्युनरसाठी ते नेमका छळ का करतील? तसेच सोने गहाण ठेवण्याबद्दल त्यांनी स्पष्टीकरण दिले की हे उद्योजक कुटुंब असल्यामुळे सोने नेहमीच गहाण ठेवले जाते आणि कुटुंबातील सर्वांचे सोने गहाण आहे. वैष्णवीच्या वडिलांनी तिच्या लग्नानंतर तिच्या नाव असलेली जमीन विकली तेव्हा हगवणे कुटुंबाने तिला ना हरकत देण्यासाठी माहेरी पाठवले होते. जर हुंडा मागण्याचा हेतू असता तर त्यांनी असं नेमकं केलं नसतं असा युक्तिवाद देखील वकिलांनी केला. मारहाणीच्या आरोपांवरही वकिलांनी काही धक्कादायक प्रश्नचिन्ह उपस्थित केला आहे. त्यांच्या मते एखाद्या नवऱ्याने त्यांच्या बायकोला कानाखाली मारणं हा नेहमीच छळ ठरत नाही. ज्या दिवशी तिला मारहाण झाल्याचं म्हटलं जातं त्या दिवशी घरात कोणीच नव्हतं आणि पतीने नंतर दरवाजा तोडून वैष्णवीचा जीव वाचवण्याचा प्रयत्न केला असा दावा देखील वकिलांनी केला आहे. वैष्णवीच्या शरीरावर दिसलेले वळ नेमके कोणत्या कारणामुळे आले याचा तपासही पोलिसांनी केला पाहिजे अशी मागणी त्यांनी केली. जेव्हा वैष्णवीने आत्महत्या केली तेव्हा घरात 5ही आरोपींपैकी कोणीच नव्हते असा युक्तिवाद देखील वकिलांनी केला आहे. या संपूर्ण प्रकरणात हगवणे कुटुंबाला मदत करणाऱ्या 5 जणांना न्यायालयाने प्रत्येकी 25,000 रुपयांचा जामीन मंजूर केला आहे. माध्यम प्रतिनिधींशी बोलताना हगवणे कुटुंबाचे वकील विपुल दुशिंग यांनी पुन्हा एकदा सांगितले की प्रत्येक वेळेस मारहाण झाली म्हणजे ती आत्महत्येस प्रवृत्त करण्यासारखे झाले असे गृहीत धरता येत नाही. त्यांच्या म्हणण्यानुसार वैष्णवी गेल्याचं दुःख जितकं कसपटे कुटुंबाला झालं आहे तितकंच दुःख हगवणे कुटुंबालाही झालं आहे.
या सर्व गंभीर आरोपांमुळे वैष्णवी आत्महत्या प्रकरणाला एक वेगळं वळण मिळालं आहे आणि या संपूर्ण प्रकरणातील पुढील घडामोडींकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. पण मंडळींनो, हगवणे यांच्या वडिलांनी केलेले हे धक्कादायक दावे तुम्हाला खरंच पटतात का? तसेच या गंभीर प्रकरणाबद्दल तुमचे नेमके मत काय आहे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण घडामोडीवर माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.